तर चला आज करूयात नारळी पौर्णिमेनिमित्त अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आणि चवीला पेढ्याप्रमाणे लागणाऱ्या मस्त अशा मौसूद रसरशीत khuskhushit अशा ओल्या नारळाच्या वड्या. ओल्या नारळाच्या वड्या बनवण्याची इथे मी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. या पद्धतीने बनवलेल्या वड्या चवीला तर चांगल्या लागतातच, पण त्याचबरोबर इतक्या मौसूद होतात की अगदी घरातील लहान मुलं आणि वृद्ध मंडळीसुद्धा याला सहज खाऊ शकतील. तर या वड्या कशा बनवायच्या ते बघूया. तर नारळाच्या वड्या बनवण्यासाठी आहे ना आपल्याला सगळं साहित्य घरातील एखादी वाटी किंवा एखाद्या भांड्याने आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे मग साहित्याचं प्रमाण अचूक घेतल्यामुळे वड्या बिघडणार नाहीत. तर हे बघा, नारळाच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा नारळ फोडून घेतला, त्याचं कवच काढून वरचा जो पाठीचा काळसर भाग आहे तो मी पिलरने काढून टाकलेला आहे आणि त्याचे बघा हे असे मध्यम आकाराचे छोटे छोटे सुरीने काप करून घेतलेले आहेत. जर याच्या पाठीचा काळसर भाग तुम्ही तसाच ठेवला तर वड्यांना थोडासा काळसर रंग येतो, त्यामुळे ना याच्या पाठीचा काळसर भाग पिलरने काढून टाकायचा, म्हणजे मग वड्या छान पांढऱ्या शुभ्र बनून तयार होतात. आता जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला सगळं साहित्य वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणून बघा इथे मी ओल्या नारळाचे जे तुकडे आहेत ते वाटीने मोजून घेत आहे आणि दोन वाट्या ओल्या नारळाचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला मिक्सरवर फिरून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला मी छान असं बारीक वाटून घेतलंय. जसं आपण ओला नारळ खोवून घेतो ना अगदी तसंच हे छान असं बारीक झालेलं आहे. पण तरीसुद्धा यामध्ये ओल्या नारळाचे काही तुकडे शिल्लक राहू शकतात, म्हणून काय करायचंय, यामध्ये आपल्याला आहे ना अर्धी वाटी इतकं दूध घालायचं आहे आणि यामध्ये दूध घालून पुन्हा एकदा आपल्याला हे छान असं मिक्सरवर फिरून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, याला मी मिक्सरवर फिरून घेतलं आणि छान याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ओला नारळ असल्यामुळे याची खूप जास्त फाईन पेस्ट तयार झालेली नाहीये, पण यामध्ये नारळाचे तुकडे सुद्धा शिल्लक राहिलेले नाहीयेत. आता यानंतर काय करायचंय, गॅसवर एक जाड तळाचं पसरट पॅन आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अडीच वाट्या इतकं दूध घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण ओला नारळ मोजून घेतलेला होता ना त्याच वाटीने मोजून मी यामध्ये अडीच वाटी इतकं दूध घातलेलं आहे. एकूण या रेसिपीसाठी आपल्याला तीन वाट्या इतकं दूध लागलेलं आहे. आता मी अडीच वाटी इतकं दूध पॅनमध्ये काढून घेतलं आणि मगाशी ओला नारळ वाटून घेत असताना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी दूध घातलेलं होतं. असं एकूण आपण तीन वाट्या दूध या रेसिपीसाठी वापरलेलं आहे. आता याला मोठ्या गॅसवरती आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला छान उकळी फुटली की याला तळापासून आपल्याला हलवून घ्यायचं. त्यानंतर काय करायचंय, आपण जो ओला नारळ बारीक करून घेतलेला होता, याची पेस्ट करून घेतलेली होती, ती ओला नारळाची पेस्ट आपल्याला या दुधामध्ये घालायची आहे.
naralachi vadi बनवताना असा नारळाचा किस दुधामध्ये शिजवून घेतला ना की naralachi vadi खायला खूप छान लागते. आपण नेहमी ज्या पद्धतीने naralachi vadi बनवतो त्यापेक्षाही या पद्धतीने बनवलेली naralachi vadi खायला खूप छान चवदार लागते, अगदी बाजारातून विकत आणल्याप्रमाणे. तर हे बघा, नारळाचा किस यामध्ये घातला आणि याला व्यवस्थित दुधामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा आहे आणि चमच्याने याला अधूनमधून हलवत आपल्याला दुधाला आटवून घ्यायचं आहे. तर पॅनच्या कडेने जमा होणारी साय यामध्ये मिक्स करत करत आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, तीन ते चार मिनटं हे मिश्रण मी शिजवून घेतल्यानंतर याला थोडासा दाटसरपणा आलेला आहे आणि दूध आटायला सुरुवात झालेली आहे. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत जवळपास सात ते आठ मिनटं झालेली आहेत. चमच्याने या मिश्रणाला मी अधूनमधून हलवून घेत आणि कडेने जमा होणारी साय या मिश्रणामध्ये मिक्स करत बघा हे मी शिजवून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता जसजसं हे शिजतंय तसतसं या मिश्रणाला घट्टसरपणा आलेला तुम्हाला इथे दिसत असेल. आता हे पटकन शिजलं जावं आणि घट्टसर व्हावं याकरता काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. पण एक गोष्ट मात्र करायची की हे मिश्रण शिजत असताना याला अधूनमधून आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये ओला नारळ आहे त्यामुळे तो पॅनच्या तळाशी चिकटू शकतो आणि हे मिश्रणसुद्धा करपू शकतं. त्यामुळे काय करायचं आहे, याला अधूनमधून चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा या मिश्रणाला हवा तसा घट्टसरपणा आलेला नाहीये, त्यामुळे मी पुन्हा एकदा यावर झाकण ठेवलेलं आहे आणि हे बघा झाकण ठेवून मी याला शिजवून घेतलंय. तर इथे बघा दूध जे आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि हे मिश्रणसुद्धा घट्टसर झालेलं आहे. अजूनही हे मिश्रण तितकंसं घट्टसर झालेलं नाहीये जितकं आपल्याला वडी बनवण्यासाठी हवं आहे. आता हा जो शिल्लक राहिलेला आहे ना तो नारळाचा किस आहे. आता या स्टेजला काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला आहे ना तीन चमचे दुधाची पावडर घालायची आहे. बाजारामध्ये जी मिल्क पावडर विकत मिळते ना ती यामध्ये आपल्याला घालायची. यामुळे आपल्या वडीला चव खूप छान येते, वडी खायला खूप छान लागते. त्याचबरोबर आता यामध्ये थोडीशी विलायची पावडर यामध्ये घातलेली आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर याऐवजी तुम्ही दुधावरची साईसुद्धा घालू शकता. तीन चार चमचे दुधाची साई यामध्ये घातली तरीसुद्धा चालेल. याला व्यवस्थित मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला मंद गॅसवरती शिजवून घेत आहे. आता लक्षात ठेवा, गॅस आपल्याला मोठा किंवा मीडियम न करता मंद गॅसवरतीच याला शिजवून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी मी यामध्ये घालणार आहे अर्धी वाटी इतकी साखर. तर दोन वाटी ओल्या नारळाच्या तुकड्यांसाठी इथे मी अर्धी वाटी इतकी साखर घातलेली आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. जर तुम्हाला साखर कमी खायला आवडत असेल तर पाव वाटी इतकी साखर यामध्ये घातली तरीसुद्धा चालेल. आता साखर बघा यामध्ये वितळायला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर हे मिश्रण तुम्ही इथे बघू शकता थोडंसं ओलसर झालेलं आहे.
आता याला आपल्याला मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्टसर होत नाही, पॅन सोडत नाही, तोपर्यंत याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यातला ओलसरपणा पूर्णपणे कमी व्हायला हवा. तर जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं झालेली आहेत, मी या मिश्रणाला शिजवून घेत आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपण यामध्ये घातलेलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि शिल्लक जो राहिलेला आहे तो ओला नारळाचा किस आहे. आता हे मिश्रण वडी थापण्यासाठी परफेक्ट तयार झालंय की नाही हे बघण्यासाठी काय करायचं, तर या मिश्रणापैकी थोडासा मिश्रणाचा गोळा हातावर घ्यायचा आणि याचा जर गोळा तयार होत असेल, एकसंध अशी गोळी तयार होत असेल तर समजायचं आपलं जे मिश्रण आहे ते वडी थापण्यासाठी अगदी परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता याचा अगदी व्यवस्थित गोळा तयार होतोय, याचाच अर्थ हे मिश्रण अगदी परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आता ज्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत त्याला आपल्याला तेल किंवा तूप लावून थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे. म्हणजे मग वड्या थंड झाल्यानंतर जेव्हा आपण काढून घेऊ तेव्हा त्या अगदी सहज निघतील. तर आता हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चमच्याच्या मदतीने याला अगदी प्लेटमध्ये व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. आपण नेहमी ज्या पद्धतीने नारळाच्या वड्या बनवतो ना त्यापेक्षा या पद्धतीने बनवलेल्या नारळाच्या वड्या चवीला खूप छान लागतात, कारण नारळाचा किस आपण दुधामध्ये शिजवून दूध आटवून बनवलेला असल्यामुळे या नारळाच्या वड्या चवीला अगदी कलाकंदसारख्या लागतात. अजिबात या वड्या चिकट किंवा चिवट न होता खायला छान रवाळ, दाणेदार आणि khuskhushit लागतात. अगदी माव्याच्या चवीप्रमाणेच या वड्या खायला लागतात. तर हे बघा, हे जे मिश्रण आहे ते मी प्लेटमध्ये अगदी व्यवस्थित छान असं सेट करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मिश्रण थोडंसं मी थंड करून घेतलंय. थोडं हे कोमट असतानाच याच्या आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त याला थंड करून घ्यायचं नाही, थोडंसं कोमट असताना याला आपण कट करून घेतलं की वड्यासुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला कट करता येतात. आता इथे मी डायमंड शेपमध्ये या नारळाच्या वड्या कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा याला कट करून घेऊ शकता. तर हे मिश्रण अगदी व्यवस्थित ताटामध्ये सेट झालेलं असल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता वड्यासुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला कट करता येत आहेत. याचा कुठेही चुरा भुगा होत नाहीये. मिश्रण अजिबात भुसभुशीत किंवा कोरडं झालेलं नाहीये. इथे तुम्ही बघू शकता छान अशा इथे मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता या वड्या छान दिसाव्यात म्हणून मी यावरती ना अगदी बारीक कट केलेले पिस्त्याचे तुकडे घालत आहे. याऐवजी तुम्ही काजू बदाम सुद्धा वापरू शकता. तर हे बघा, या वड्या किती आकर्षक दिसत आहेत आणि त्याचप्रमाणे चवीला सुद्धा या वड्या खूप छान लागतात.
अगदी हलव्याच्या दुकानामध्ये मिळतात तशा. तर अतिशय मस्त अशा रसरशीत, मौसूद आणि अगदी चविष्ट अशा या ओल्या नारळाच्या वड्या या ठिकाणी आपल्या बनून तयार झालेल्या आहेत. साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन तुम्ही जर का या वड्या बनवल्या ना तर अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही या नारळाच्या वड्या बनवत असाल ना तरीसुद्धा वड्या बिघडणार नाहीत, अगदी परफेक्ट बनून तयार होतील. या वड्या इतक्या मौसूद होतात की अगदी घरातील लहान मुलं आणि वृद्ध मंडळीसुद्धा याला सहज खाऊ शकतात. अजिबात या कडक होत नाहीत, चिवट चिकट होत नाहीत आणि अगदी भुसभुशीतसुद्धा होत नाही. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, मस्त अशा मौसूद रसरशीत अशा या ओल्या नारळाच्या वड्या या ठिकाणी बनून तयार झालेल्या आहेत. तर येत्या नारळी पौर्णिमेला या नवीन पद्धतीच्या नारळाच्या वड्या तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.